सोयाबीन 6,000 रुपये क्विंटल होते. जेव्हा तूर आमच्या घरात असते जेव्हा तूर 5,000 रुपये क्विंटल होते आणि जेव्हा तूर व्यापाऱ्याच्या घरात जाते तेव्हा ती तूर 15,000 रुपये क्विंटल होते. साहेब, हे सरकार गोर गरीब शेतकऱ्याच्या पोटावर पाय देऊन व्यापाऱ्याचा मुका घेणार हे सरकार आहे. माझं तुम्हाला एकच प्रश्न आहे साहेब, एकच प्रश्न आहे साहेब, कापसाला 10,000 रुपये भाव द्या अशी तुम्ही सरकारकडे मागणी करा. कारण साहेब तुम्हाला खरं सांगतो साहेब, जर का आपण कापसाला बघा, तिथे सर्व शेतकरी बसलेले आहेत. नागटी करायला 3,000 रुपये लागतात, रोट्या करायला 2,000 रुपये लागतात, सरकीची झरी आणायला 1,000 रुपये लागतात, बाया कापूस सरकी लावायला 1,000-1,200 रुपये खर्च येतो. त्याच्यानंतर त्याची पाळी करा, डवरं आणा, त्याला मोठे करा, त्याला शिपा निंदा खुरप करा, कापूस वेचा, दाबा, तिथे नेऊन गेल्याच्या नंतर पुन्हा मला ते कापूस काढा, खर्च येतो 25,000 आणि कापूस होतो 36,000चा आणि खर्च होतो 25,000 रुपये. आणि शेतकऱ्याच्या हातात काही साहेब काहीच राहत नाही. हे सरकार आज साहेब तुम्हाला मला सांगताना खरंच दुःख होत आहे, इतकं दुःख होत आहे की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सगळ्यात जास्त जर का आत्महत्या शेतकऱ्याची कुठं होत असेल ती फक्त महाराष्ट्रात होतात. आणि तुम्ही याच्यावर टाळ्या वाजवल्या, कारण की आपण विरोधी पक्षाचे आहे. वास्तविक पाहता ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे साहेब. हे सरकारला ह्या गोष्टीची थोडी लाज वाटायला पाहिजे. कारण की साहेब वास्तविक पाहता आपण सर्व विरोधी पक्षातले आहे. जेवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जेवढा विरोधी पक्ष खमका तितका सरकारवर दणका. आणि खरंच साहेब, म्हणून आपण विरोधी पक्ष आहोत, पण आपण सिद्धार्थ साहेबांकडे आपण खूप ताकदीने साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत. साहेब, माझं नाव सांगायचं विसरलो, माझं नाव शुभम विजय थोरे, गाव बायगाव बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा इथून मी आलो. काल मी तुम्हाला भेटण्यासाठी उत्कर्ष महाविद्यालयामध्ये आलो होतो, पण तिथे इतके लोकांची गर्दी होती, मी तुम्हाला भेटूच शकलो नाही साहेब. त्याच्यामुळे मला असं वाटतंय साहेब की हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न विचारू साहेब. दुसरा प्रश्न असा आहे साहेब, आता सगळ्यांनीच विचारला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांच्या संदर्भात. साहेब, कोणत्या आमदारा खासदारचा किंवा मंत्र्या संत्र्याचा पोरगा स्पर्धा परीक्षेची तयारी करत नाही. मला माफ करा साहेब, तुम्ही आमचेच आहे, पण तुमचा पोरगा सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत नाही. गोरगरिबांची लेकरं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. साहेब, माझा राग नका घेऊ, पण खरं आहे ते, कारण गोरगरीब शेतकऱ्याची पोरं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आणि या शेतकऱ्याच्या पोराकडून या सरकारने 1200-1200 फी घेतली साहेब, एका एका फॉर्मची 1200-1200 फी का? कारण की सरकारी 1200 साहेब. आणि मला असं वाटतं, तुम्हाला वाटतं मी शब्द का वापरतो, कारण की ज्याच्या घरामध्ये तरुण आता 25-25, 30-30, 25 पोरं साहेब, त्या मायबापाला झोपा नाही साहेब. कारण की पोराच्या हाताला नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून कोणी पोरगी देत नाही साहेब, किती संपत्ती असू द्या. कारण की हे सरकार बघा साहेब, तुमच्या सर्व जे श्रीमंत लोक आहेत, आमदार खासदार असतील, तहसीलदार असतील, यांचा जन्म साहेब आयुष्यात एकदाच होतो, पण तो गरीबाचा जन्म आयुष्यामध्ये दोनदा होतो साहेब. एकदा म्हणजे त्याच्या आईच्या गर्भातून येतो तेव्हा, दुसरा म्हणजे त्याला सरकारी नोकरी लागते ना तेव्हा साहेब. आमच्या म्हणून साहेब माझी तुमच्याकडे एक मागणी आहे. हे बघा साहेब, आपण जर का समजा आपण याच्याकडे गेलो, बसमध्ये गेलो, बायांनी जर का आधार कार्ड दाखवलं.
तर त्यांना तिकीट अर्ध होतं. म्हाताऱ्या माणसाने जर का आधार कार्ड दाखवलं त्यांना तिकीट फुकट फुकट होतं. मग तरुणांनीच का शेतकऱ्याचा केळीचा बाग कापला? मला हा प्रश्न सरकारला विचारायचा आहे. साहेब, आपण बुलढाण्याचे, मी देवगडाचा, तुम्ही लोणारचे. मला सांगा साहेब, आता मी देवगडमध्ये राहतो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहतो. माझं परीक्षा सेंटर कोणतं होतं? नागपूर. परीक्षेचं सेंटर कोणतं? मुंबई, पुणे. इतका लांब आम्हाला पेपर द्यायला परवडत नाही. म्हणून माझी सरकारला एक अशी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, एक तर एसटीचं भाडं फुकट करा, नाही तर सेंटर आम्हाला आमच्या तालुक्यात दिले. साहेब, माझे तीन प्रश्न तुम्ही ते लिहून घ्या प्लीज. माझे हे विधानसभेमध्ये तुमच्या तोंडातून मला आमच्या सर्वांच्या कानावर आले पाहिजे. एक पहिला मुद्दा म्हणजे कापसाला 10,000 रुपये भाव. दुसरा मुद्दा म्हणजे जेवढे पण तरुण शेतकरी या महाराष्ट्रामध्ये शिकतात, या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा करणारे जे पोरं आहेत, ज्यांचं सेंटर लांब आलं, का लांब येतं? कारण की सरकार व्यवस्था करू शकत नाही. हे असक्षम सरकार आहे. इथं जे मंत्री संत्री जे आहेत ते सगळे गोरगरिबांचा फुकटचा खाणारे आहेत. त्यांना साहेब ते ते आपल्याला जवळचे सेंटर देऊ शकत नाही. आणि त्यांनी जर का आपल्याला परीक्षेचं लांबचे सेंटर दिलं तर जाण्या येण्याचा खर्च फुकट करावा, कापसाले 10,000 रुपये भाव द्यावा. आणि माझा तिसरा प्रश्न असा होता की
हो द्या, हो द्या आता. एका नेमकं होऊच द्या आता.
माझा तिसरा प्रश्न असा होता साहेब की शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या गळ्याला फास लागता कामा नये. साहेब, तुम्ही इमानदार आहात. मी काय म्हणलं, तुम्ही आमदार नाही, तुम्ही इमानदार आहेत. आणि तुम्ही जातीपेक्षा मातीला आणि धर्मापेक्षा जातीला जास्त, धर्मापेक्षा माणुसकीला महत्व देणारा आमदार जर काय महाराष्ट्राला कोणी असेल ते म्हणजे सिद्धार्थ खरात साहेब आहे. कारण साहेब, मी आमच्या देवगडच्या तालुक्यामध्ये एक शून्य नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एका शेतकऱ्याने उपोषण केलं साहेब. 8 दिवस त्या शेतकऱ्याने उपोषण केलं. अहो साहेब, 4 दिवसात दगडाला पाझर फुटतो, पण दगडाचा काय असणार या सरकारला पाझर फुटला नाही साहेब. ते शेवटी तो बिचारा मेला. तुम्ही पण विधानसभेमध्ये तो मुद्दा उचलला होता साहेब. तुम्ही तो मुद्दा उचला, शेवटी तो बिचारा मेला, पण अजून पण त्याला साहेब नाही भेटला. त्याचं म्हणणं काय होतं? तुरीला 6,000, सोयाबीनला 10, सॉरी, तुरीला 15,000, सोयाबीनला 8,000 आणि कापसाला 10,000 भाव भेटलाच पाहिजे. नाही ज्यांना या जर का या मंत्र्यांना कापसाला 10,000 रुपये भाव देता येत असेल, सरळ सरळ यांनी पक्षाचे राजीनामे देऊन टाकला पाहिजे साहेब. यांनी यांच्या मंत्रिमंडळाचे राजीनामे देऊन टाकला पाहिजे. एवढं बोलून मी तुम्हाला संपतो. शिल्लक जर का बोललो असेल, तुम्ही अजिबात माफी मागणार नाही, कारण की मला असं वाटतं मी काही चुकीचं बोललो नाही. कारण भारतीय राज्य घटनेच्या भाग 3 कलम 19 नुसार माझ्या बापाने मला बोलण्याचा अधिकार दिला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो साहेब. जर का माझ्या बोलण्यामध्ये मी कोणाची माफी मागणी, साहेबांची मागतो, कारण की साहेबांना मी म्हणतो डायरेक्ट की तुमचा पोरगा तयारी करत नाही, आमचे पोरं करतात. तर साहेब, मला माफ करा एवढ्या गोष्टीबद्दल.